श्री स्वामी समर्थ, जय माता दी. नमस्कार मंडळी. सध्या नवरात्र उत्सव अगदी थाटामाटात सुरू आहे आणि यातली अष्टमी तिथी जी आहे ती जवळ आलेली आहे. जेव्हा नवरात्र उत्सवातली अष्टमी असते तेव्हा तिला महाअष्टमी किंवा मग दुर्गाष्टमी म्हटलं जातं आणि या अष्टमीच्या तिथीला आपण आपल्या घरामध्ये देवीला जेवायला बोलवतो. देवी म्हणजे कोण तर कन्या. दोन ते दहा वर्षांपर्यंतच्या ज्या कन्या आहेत त्यांना आपण आपल्या घरी जेवायला बोलवत असतो. आता या मुलींना जेव्हा आपण जेवायला बोलवतो त्यावेळी काहीतरी वस्तू त्यांना देतो. तर या देत असताना किंवा त्यांना जेवायला बोलवल्यानंतर काही चुका आपल्याकडून होऊन देता कामा नये. तर त्या चुका कोणत्या आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, अष्टमी तिथी जी आहे त्या दिवशी कन्यापूजन करायचं असतं. अष्टमीला नाही जमलं तर आपण नवमीला करू शकतो. तर कन्यापूजन जे आहे ते नवरात्री उत्सवाचा प्राण मानला जातो आणि म्हणूनच प्रत्येकाच्या घरी कन्यापूजन हे होतं. कन्यापूजन आपण जेव्हा करतो तेव्हा दोन ते दहा वयोगटातील मुलींना आपल्याला घरी बोलवायचं असतं, त्यांचा योग्य मानपान राखायचा असतो. नवरात्र उत्सवामध्ये देवीचं तत्त्व जे आहे, देवी तत्त्व जास्त जागृत झालेलं असतं आणि असं म्हटलं जातं की दोन ते दहा वर्षांपर्यंतच्या ज्या मुली आहे म्हणजे बालिका ज्या असतात, कुमारिका ज्या असतात, त्यांच्यामध्ये हे देवीचं रूप जे आहे ते कणाकणामध्ये त्यांच्या सामावलेलं असतं आणि म्हणून आपण त्यांना घरी बोलवायचं असतं आणि त्यांची पूजा करायची असती, त्यांचा योग्य मानपान करायचा असतो. आता या दिवशी आपण कन्यांना आपल्या घरी बोलवतो आणि त्यांना जेवण वगैरे देतो. या सर्व गोष्टी ठीक आहेत, सर्व गोष्टी आपण अगदी मनापासून करतो. पण हे करत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगेल, जर तुम्ही तुमच्या घरी कन्यांना जेवायला बोलवत असाल तर त्यांना अगदी मानापानाने जेवायला बोलवा. कुणाचंही मन दुखवणार नाही अशा पद्धतीने आपण त्यांच्याशी वागू नये. जेव्हा तुमच्या घरामध्ये कन्या येतात तेव्हा सर्वात प्रथम त्यांना बसण्यासाठी द्यावं. बसण्यासाठी दिल्यानंतर त्यांचे पाय आपल्याला धुवायचे आहेत. पाय हे महिलाच धुतात, म्हणजे आपल्याकडे कन्यापूजन जे आहे ते महिलांच्याच हस्ते होतं. पण जर तुमच्या घरामध्ये पुरुष असतील आणि ते जर या कुमारिकांचे पाय धुत असतील तर असं म्हटलं जातं की माता लक्ष्मी अतिशय खू खुश होते. याचं कारण काय की कोणत्याही पुरुषाने जेव्हा लक्ष्मीचा मान ठेवला जातो किंवा कोणत्याही पुरुषाकडून लक्ष्मीचा मान ठेवला जातो तेव्हा माता लक्ष्मी खूप खुश होते, त्या घरामध्ये खूप जास्त आशीर्वाद देते. आता ज्या घरामध्ये घरातल्या लक्ष्मीला म्हणजे घरातल्या महिलेला जास्त मान दिला जातो, तिचा अपमान केला जात नाही, त्या घरावरती लक्ष्मी नेहमीच खुश असते असं आपल्याला अनुभवायला मिळत असेल. आजूबाजूला आपण लोक बघतो की ज्या घरामध्ये महिलांना खूप मान दिला जातो किंवा मग महिलांच्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या ऐकून घेतल्या जातात. बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच घरांमध्ये महिलांचा फक्त अपमान होतो. त्यांनी कितीही कामं करू द्या, कितीही गो काही गोष्टी चांगल्या करू द्या, पण त्यांना फक्त अपमान, काम याच गोष्टी अप अपमान आणि काम करणं याच गोष्टी त्यांच्यासाठी असतात असं वाटतं. पण या उलट ज्या घरामध्ये महिलेला व्यवस्थितरित्या मानपान दिला जातो, तिला लक्ष्मी स्वरूप मानलं जातं, त्या घरामध्ये पैसासुद्धा नेहमी खेळता असतो.
तर अशाच पद्धतीने जर तुमच्या घरामध्ये कन्या येत आहेत किंवा आल्या असतील आणि तुमचे जर पुरुष लोक घरी असतील तर त्यांच्याकडून पाय धुवून घेतले तरीसुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती खुश होणार आहे. जर नसतील पुरुष तर हरकत नाही, आपण स्वतःच ते पाय धुवायचे आहे. पायांवरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे, जमलं तर स्वस्तिक काढायचं आहे. मुलींना चंदन किंवा मग हळद कुंकू जे आहे ते लावायचं आहे. याच्यामध्ये आवर्जून मुलींना एक लाल रंगाचं फूल द्यायचं आहे, कारण लक्ष्मीला लाल रंगाचं फूल अतिशय प्रिय आहे, म्हणून तुम्ही हे मुलींना लाल रंगाचं फूल देऊ शकता. आता बरेच जण जे आहेत ते खायला घालत नाहीत, कारण कारणही तसंच असतं की बऱ्याच जणांच्या इथे कन्यापूजन असतं, मुलींना जेवणाची इच्छा नसते आणि दोन ते दहा वयोगट असा आहे की त्या जास्त जेवण नाही करत, म्हणजे अगदी एक पोळी भाजी पोळी असं ते खाऊ शकतात थोडंसं. तर माता लक्ष्मीला काय प्रिय आहे तर पुरी भाजी आणि हलवा किंवा मग खीर, अशा पु खीरपुरी असं जेवण आपण बनवत असतो आणि ते माता लक्ष्मीला प्रिय आहे. पण जेव्हा तुम्ही खीरपुरीचा नैवेद्य बनवत असाल किंवा खीरपुरी मुलींच्या ताटामध्ये म्हणजे त्या कन्या देवी ज्या आहेत त्यांच्या ताटामध्ये वाढत असता त्यावेळी तीन पुरी कधीही वाढू नका, कारण हे अत्यंत चुकीचं आहे. आपल्या अन्नशास्त्र जे आहे त्याच्यामध्ये तीन जो अंक आहे तो चांगला मानला जात नाही आणि म्हणूनच कधीही ताटामध्ये तीन पुरी ज्या आहेत त्या ठेवू नका. असं अन्न जे आहे ते आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये तरी तीन पुरी किंवा तीन चपाती ज्या आहेत त्या एका ताटामध्ये वाढल्या जात नाहीत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे, तुम्ही जेव्हा भाजी पोळी किंवा भाजी पुरी वगैरे बनवता त्यावेळी तुम्ही याच्यामध्ये जसं आपण देवीला नैवेद्य बनवताना कांदा लसूण वापरत नाही, तर त्याच पद्धतीने मुलींना जेव्हा तुम्ही जेवण बनवणार आहात तेव्हा तुम्ही कांदा लसूण वापरायचा नाही. म्हणजे कोणत्याही पदार्थांमध्ये तुम्ही वरण बनवत आहात त्याच्यामध्ये किंवा जी काही भाजी बनवत आहात त्याच्यामध्ये कांदा लसूण वापरू नका. त्याचबरोबर मुलींसाठी जेवण बनवत आहात त्या लहान आहे, त्यांना जास्त खाण्याचा आग्रहसुद्धा करू नका, जेवढे ते खातील तेवढं त्यांना खाऊ द्या. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही बनवता तर तेव्हा तिखटाचं प्रमाण जे आहे ते कमी ठेवा. या गोष्टी आपल्या लक्षात आहेत, आपण हे करणार आहोत. पण त्याचबरोबर त्याच्यानंतर पुढची गोष्ट जी येते ते म्हणजे तुम्ही जेवण जे आहे ते स्वतः बनवलेलंच त्यांना खायला घाला. आपण आपल्या घरामध्ये जेव्हा जेवण बनवतो तेव्हा आपल्या घरातले व्यक्ती बाहेरच्या जेवणापेक्षा घरातल्या जेवणावरती जास्त खुश असतात, कारण ती बाईच्या हाताची जी चव असते किंवा घरातल्या गृहिणीची जी चव असते ती एक वेगळी चव असते. आणि आपण सुद्धा जेव्हा बनवतो आपल्या घरातल्या व्यक्तींसाठी तेव्हा ते मनापासून बनवतो, चांगलं बनवतो आणि ते जेवणसुद्धा छान बनतं. मग माता लक्ष्मीलासुद्धा किंवा आपल्या घरी ज्या मुली येणार आहेत तर त्यांनासुद्धा आपण आपल्याच हातचं जे बनवलेलं जे जेवण आहे ते खायला घालायचं आहे. तुम्ही कुठलंही पॅकेट्सचे म्हणा किंवा काही बाहेरून समोसे आणले, वडापाव आणले किंवा काही गोष्टी आणल्या.
तर असं करू नका. आपल्याच हाताने बनवलेलं जेवण जे आहे ते आपल्याला कन्यांना द्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही जेव्हा कन्यांना देत असता काही वस्तू गिफ्ट म्हणून आपण देतो, तर या वस्तूंमध्ये लोखंडाच्या वस्तू देऊ नका. जर तुम्ही लोखंडाच्या काही वस्तू मुलींना दिल्या तर त्याच्यामुळे आपला राहू खराब होतो असं म्हटलं जातं आणि म्हणून आपण लोखंडाच्या वस्तू द्यायच्या नाही. या उलट तुम्ही मुलींना हातरुमाल देऊ शकता, म्हणजे कपडा की कपड्यांचं दान पण आपल्याकडून होतं, हातरुमाल देऊ शकता, त्यांना आवडणाऱ्या नेल पेंट्स देऊ शकता, गंध, टिकली अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या देऊ शकतात. फक्त लोखंडाच्या गोष्टी सोडून आपण मुलींना या गोष्टी ज्या आहेत त्या दिल्या तर ते अतिशय उत्तम मानलं जातं आणि मुलीसुद्धा आपल्यावरती खुश होऊन जातात. त्याचबरोबर याच्यासोबत तुम्हाला एक चुनरी द्यायची आहे जी देवीला खूप प्रिय असते आणि ती चुनरी जी आहे ती नंतर त्या उपयोगात आणू शकता. त्यांच्याकडे जी तुळशी माता आहे तिला ती अर्पण करू शकता, ठेवू शकता तिथे. त्याचबरोबर जेव्हा मुली आलेल्या असतात तर त्यांना दक्षिणा नक्की द्या, कारण कोणताही कार्यक्रम असू द्या किंवा काहीही असू द्या, जेव्हा आपण मान ओटी भरत असतो तर देवीला त्या ओटीमध्ये सुद्धा आपण दक्षिणा टाकत असतो आणि म्हणून आपण मुलींना दहा रुप म्हणजे अकरा रुपये, एकवीस रुपये अशी दक्षिणासुद्धा द्यायची आहे. तर या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात घेऊन आपल्याला कन्यापूजन करायचं आहे. तुम्हाला जर नऊ मुलींना जेवायला बोलवणं किंवा नऊ मुली भेटत नसतील तर अशा वेळी तुम्ही एका मुलीसाठी हे कन्यापूजन केलं तरीसुद्धा चालतं. म्हणजे एक काय किंवा मग नऊ काय सेम असतं, पण आपले आपण ते करणं महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जर कन्यापूजन केलं तर आपले वास्तुदोष दूर होतात. त्याचबरोबर काही पितृदोष लागलेले असतील किंवा मग आपल्या घराला काही दोष असतील तर ते सर्व प्रकारचे दोष दूर होण्यास मदत होते. कन्येच्या रूपामध्ये देवी आपल्या घराला आशीर्वाद देऊन जाते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, घरातलं वातावरण शुद्ध होतं, सकारात्मक होतं. आणि त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये जे काही वादविवाद होत असतात तर ते वादविवादसुद्धा कमी होण्यास मदत होते. तुम्ही अनुभव घेऊन बघा. तुम्ही जर दरवर्षी कन्यापूजन करत असाल, कन्यांना भोजन देत असाल तर त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. देवी लक्ष्मी स्वतः त्यांच्या स्वरूपामध्ये किंवा दुर्गादेवी स्वतः त्यांच्या स्वरूपामध्ये येऊन आपल्या घरी जेवण करून जाते. जर तुम्हाला जेवण बनवणं शक्य नसेल किंवा मग मुली खूप ठिकाणी आपल्या इथे कन्यापूजन आहे असं समजलं असेल आपल्याला, तर मुलींना फक्त वाटीभर खीर किंवा मग अगदी ग्लासभर, छोटंसं ग्लासभर कपभर दूध जरी दिलं तरीसुद्धा चालणार आहे. तर या गोष्टींची काळजी घेत घेत आपल्याला हे कन्यापूजन जे आहे ते करायचं आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.